जम्मू-काश्मीरमध्ये मोठा दहशतवादी हल्ला, 27 जणांचा मृत्यू. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला आहे. या हल्ल्यात एकूण 27 जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला आहे. या हल्ल्यात एकूण 27 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. TRF संघटनेनं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. अतिरेक्यांनी लोकांची नावे विचारून लोकांवर हल्ले केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या हल्ल्यात मृतांचा आकडा 27वर पोहोचला आहे. घटनास्थळी CRPFच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. TRF या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. पहलगाममध्ये फिरायला आलेल्या पर्यटकांवर हा हल्ला झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुजरात, तामिळनाडू, ओडिसा, महाराष्ट्र या राज्यातील पर्यटकांवर हा हल्ला झाला आहे. दहशतवाद्यांनी काही पर्यटकांवर त्यांची नावं विचारून हल्ला करण्यात आला. महाराष्ट्रातील एक पर्यटक गंभीर जखमी आहे, तर इतर 3 पर्यटक जखमी आहेत. या सर्वांवर रुग्णालयात उपचार केले जात आहेत. हा भ्याड हल्ला झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीने जम्मू काश्मीरला रवाना झाले. या हल्ल्यात सहभागी असणाऱ्यांना सोडले जाणार नाही, असे अमित शहांनी म्हटले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या हल्ल्याचा निषेध केला, तसेच मृतांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. या हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी संवेदना व्यक्त करत या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला आहे आणि विविध राज्यातील एकूण 27 जणांचा मृत्यू आतापर्यंत झालेला आहे. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येईल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या अनेक प्रकारच्या बातम्या आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येतात. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.